तर आपलं राज Sheti Raj two आपलं स्वागत आहे आणि आपण याच्यावर पहिल्यांदाच लाईव्ह आलेलो आहे. तर पहा, सगळ्यांनी लाईव्ह या, थेट प्रक्षासन चालू आहे. आणि सकाळी इथे पाणी भरायला आलेलो आहे. विहिरीत पा पाणी किती आहे. इथे कंटिन्यू असं पाणी राहतं. गहू वाळलेले आता सगळे. आता काय पाणी भरून पण फायदा नाही आणि असे पडू पडू जात आहे ते, त्यामुळं खूप प्रॉब्लेम येतो. तर नवीनच लाईव्ह आपलं चालू झालेलं आहे आणि एकावन्न सबस्क्रायबर झाले म्हणूनच आपलं लाईव्ह चालू झालेलं आहे, नाही तर ते खूप अवघड होत होतं. तर या सगळ्यांनी लाईव्ह या, सगळंच थेट बोलूया. दहा वाजता आहे आणि सकाळचं इथे पाणी भरणं चालू आहे. आल्यानंतर लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा मक्का पण आपण आता चांगल्या प्रकारे पाणी देतोय मक्काला पण. आणि एक मट्टू मोटर आहे ना, लयच परेशान करते ती, चालू बंद चालू बंद चालू बंद व्हायची ती, लय मोठा प्रॉब्लेम चालू झालेला आहे. सुंदर अशी मक्का झाली आपली, चांगल्या प्रकारे मक्का झालेली. आता धरण असल्यामुळे चांगलाच फायदा आहे आम्हाला, कारण सगळ्याच गोष्टी एकदम टाकाटकमध्ये असतात. आमचं यूट्यूबचं कोणी लोकेशन पाठवत नाही, कारण अजून एक जणही लाईव्ह आलेला नाही आहे.
काय?